या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
आत्ताच माझी सहछात्र अध्यापिका धनश्री राऊत यांनी जी सूचना मांडली, त्या सूचनेला मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
श्रद्धेचा सागर मनी वाहतो, पूजेच्या फुलात देव साकळतो, नतमस्तक होतो.
To speak about Dr. APJ Abdul Kalam. He was born on 15 October 1931 in Rameswaram, Tamil Nadu. He was a great scientist and is known as the Missile Man of India. Dr. APJ Abdul Kalam became the 11th President of India and served the country with honesty. He loved children and always inspired to dream big and hard work.
He wrote many books like Wing of Fire. He lived a simple life and worked for the progress of our nation. We will always remember Dr. APJ Abdul Kalam.
आज आपण वाचन प्रेरणा दिन आणि डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिनी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यानिमित्त मी दोन शब्द सांगते. भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणजेच आज त्यांच्या जन्मदिनी 15 ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो.
Physics and later specialized in aerospace engineering. Dr. Abdul Kalam began his career as a scientist and worked for over 4 decades with DRDO, Defense Research and Development Organization, and ISRO, Indian Space Research Organization, where he helped develop India's first satellite launch vehicle and many important India. Because his humility, simplicity and connection with students and citizens. After his presidency, he returned to his passion for teaching, writing and inspiring young minds. He always encouraged students to dream big and work hard to achieve. Kalam wrote many inspiring books such as Wings of Fire, India.
Provides knowledge, and knowledge makes you great. Many students have spoken about his early life, how he spent as a small child in a very poor family. That not only our country but the world praise our this hero. Such a president, such a scientist, such a great teacher. I am so proud of him. Though he born
त्यांचा आज जन्मदिवस आहे आणि त्यालाच वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. बघा, शिंदे सरांनी तर सांगितलं, पण त्यातलं एक महत्वाचं की अतिशय गरीब, गरीब म्हटल्यानंतर माझ्या मते आपल्या इथं बसणाऱ्यांपैकी त्यांच्या एवढे गरीब कोणीच नाहीये. आलं लक्षात? आणि जाती आणि धर्म यांच्या पलीकडे संस्कार हे आहेत आणि संस्कारांमध्ये परिपूर्ण असे जे आहेत ते म्हणजे डॉक्टर सर. बघा, अगदी जवळून मी स्वतः तिथं जाऊन आणि पाहून आलेली आहे.
हे बघा, आधीच्या भाषणाअंतर्गत जे होतं त्याच्यामध्ये सांगते की डोळ्याचा चष्मा हा आहे नाहीये त्यांना लागू नये आणि ज्यांचा आहे तसाच तो नंबर राहावा यासाठी सोपे उपाय करायचे असतात. जेव्हा सकाळी तुम्ही दात ब्रश केल्यानंतर जेव्हा तुम्ही गुळण्या करता त्यावेळेस एक सोपा पर्याय करायचा की तोंडामध्ये पाणी धरायचं.
अशा पद्धतीने तोंड पूर्ण फुगवायचं आणि हे पाणी असं हातात घेतल्यानंतर डोळे ताट उघडे करून त्याच्यावर असे हपके मारायचे. आलं लक्षात? असे दोन्ही हातांनी पाणी धरून असं एका डोळ्याने मग एका डोळ्याने असं नाही करायचं, दोन्ही डोळ्यांना एका वेळेस पाणी मारायचं. असं पाणी घेतल्यानंतर सर आणि
क्रिया चालू असताना इथे पाणी आपल्या तोंडात तसंच ठेवायचं.
तसंच ठेवायचं. हे रोज केलं तर खूपच चांगलं. म्हणजे ते त्याच्यात रोज करणाऱ्यांमध्ये आम्हाला माहित असू नये आम्ही किती करतो हे आमचंही आहे, पण शक्यतो जर लक्षात राहिलं आणि ही सवय कायमची जर लागून गेली तर तुमचे डोळे चांगलेच राहतील. आलं लक्षात? सतेज डोळे आणि काय म्हणतात तेजस्वी डोळे दिसण्यासाठी हे साधे साधे उपचार आहे. हे सगळ्यांसाठी. त्यांचा स्टॅमिना चांगला असेल तर आंघोळ करताना पण तोंडात पाणी ठेवलं तर ते सुद्धा खूप चांगलं, की शरीर चांगलं राहण्यासाठी त्याचा उपयोग आहे. म्हणजे पूर्ण शरीरातल्या जेवढ्या नसा आहेत, रक्ताभिसरण क्रिया, दोन्ही गोष्टी आपण याच्यात पाहिल्या. आता आहे आपल्याला
त्याच्यात मी ऍड करतो फक्त एक. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मानवाच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण किती असतं, किती आहे कोण सांगेल? येस,
सांग भोई सांग पटकन, हात वरती केला आता.
किती टक्के असतं?
85% पाणी, 85%.
किती? 85. आणखी कोणाला काय माहिती आहे का? जवळजवळ मोर दॅन 70% पाण्याचं प्रमाण हे आपल्या शरीरामध्ये असतं. मेंदूमध्ये सगळ्यात जास्त पाणी असतं, माहिती आहे ना तुम्हाला? पृथ्वीवरती 70% पुढे पाणी आहे आणि हे पंचमहाभूतांमधून शरीर तयार झालेलं आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त प्रमाण जर कशाचं असेल तर ते पाण्याचं आहे. आणि असं म्हटलं जातं, जर तुम्हाला हेल्दी लाईफ जगायचं असेल तर जास्तीत जास्त पाणी प्या. याचं सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे. आणि मॅडम जे सांगतात तर त्या दिशेने तुम्ही ऐकलं पाहिजे की आपण पाण्याची किती गरज आहे. म्हणजे डोळे
शरीरामध्ये जे बाहेरचे जीवजंतू आहे ते शरीरात जाऊ नये आणि त्यांचा आपल्या शरीराला काही प्रादुर्भाव होऊ नये यासाठी हात स्वच्छ धुतले जातात. ते जेवणाच्या आधी किंवा शौचाला जाऊन आल्यानंतर हात हे स्वच्छ धुतलेच गेले पाहिजे, हे सर्वात महत्वाचं. जेवणाआधी पण आणि जेवणानंतर पण या दोन्ही गोष्टी होणं गरजेचं आहे. आता हात स्वच्छ धुण्यासाठी बघा, हात स्वच्छ धुण्यासाठी एकतर साबण वापरा, त्यामध्ये साबण आपला सेंटेड किंवा कोणताही दुसरा नको, तर तो एकतर आपण नेहमी वापरतो तो म्हणजे कोणता असतो, लाईफबॉय, लाईफबॉय किंवा डेटॉल साबण असावा. त्यानंतर कोणताही एखादं सॅनिटायझर असेल किंवा हँडवॉश असेल तर हँडवॉश हे वापरू शकता. त्यानंतर हे सॅनिटायझरच आहे दोन्ही पण, म्हणजे मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी असे दोन प्रकारचे सॅनिटायझर असतात. आपण आपल्या घरात जशा व्यक्ती असतील त्या पद्धतीने सॅनिटायझरही घरात ठेवावं, कारण नुसतं करोनापुरतं सॅनिटायझर वापरायचं नाही, तर ते आपण कायमच वापरायचे. ते कशासाठी, तर वेगवेगळे आजार हे येणारच आहेत. वेगवेगळ्या लसी आपल्या जशा बाहेर येत आहेत तसे वेगवेगळे आजारही येत आहेत. तर आपल्याला हात स्वच्छ धुवायला वेळ नसेल तर त्यावेळेस सॅनिटायझरचा वापर नक्कीच करावा आणि त्यामुळे आपल्याजवळ प्रत्येकाजवळ सॅनिटायझर एक असणं अपेक्षित आहे प्रत्येक वेळेस. हा महत्वाचं. आता हात स्वच्छ धुताना पहिल्यांदा आपण हात काय करायचे, ओले करून घ्यायचे. त्यानंतर ओले केल्यावर ते असे असे आपण पटकन धुवून आणि लगेच नळाखाली धुवून घेतो, तर ते न करता इथून इथपर्यंत ते फिरवायचे. आलं लक्षात? ते झाल्यानंतर नुसतंच असं करून आपले हात स्वच्छ झाले नाहीये, तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने एकमेकात दोन्ही बोटं घालून ह्या पद्धतीने हात स्वच्छ करायचे. आलं लक्षात? त्यानंतर आपला उजव्या हाताने डाव्या हाताला असं फिरवायचंय आणि नंतर डावा हात उजव्या हातावर फिरवायचा. आलं? ह्या पद्धती हे आपण करतो, पण आपण फक्त ही क्रिया करत नाही. बघा, आठवा तुम्ही हात धुताना असं ना असं धुवून टाकतो, लगेच पटकन एका मिनिटात धुवून जातो. पण त्याच्याऐवजी हात असे पूर्ण चोळल्यानंतर हे अशा पद्धतीने हात धुणं गरजेचं आहे, कारण ह्यामध्ये जी घाण राहते, जंतू जे आहेत ते इथं असतात, हे धुतून जातात पण हे धुतले जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने हात धुणं गरजेचं आहे आणि ती काळाची पण गोष्ट आहे. आलं लक्षात? त्या पद्धतीने आपण आपले स्वच्छ हात धुवायचे. हा, आणि एक दुसरं महत्वाचं जे शिंदे सर बोलणार आहे तेच मी आधी बोलते की आपले हाताच्या उजव्या हाताचे नख अजिबात वाढलेले नसावे.
डाव्या हाताचे चालतील का?
हा, चालतील ना सर, ते पूर्ण उजव्या हातानेच काम करतात, ते डाव्या हाताचे नख वाढवू शकतात. आणि आता सर सध्याची फॅशन आहे, त्यामुळे
पाहिलं का?
त्यामध्ये तुम्ही जी नेलपेंट लावणार आहे ती अगदीच 5